तर वाल्मिक कराडवर मकोका लावल्यानंतर दुसऱ्या दिवशी सुद्धा परळी शहर हे आतापर्यंत तरी बंद आहे. कराड समर्थकांची परळी शहरात एक बैठक होणार आहे. आंदोलनाची पुढची दिशा ही या बैठकीत ठरणार आहे. परळीमध्ये सध्या तणावपूर्ण शांतता आहे. पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली.
walmik karad यांच्यावर काल मकोका कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आल्यानंतर परळीत त्याचे तीव्र प्रतिसाद उमटले होते. आपण पाहिले होते, त्यांच्या आईंनी सकाळपासूनच पोलीस स्टेशनसमोर आंदोलनाला सुरुवात केली होती. त्यानंतर परळी शहरातील बाजारपेठ देखील बंद झाली होती. रात्री जवळपास 9:30 वाजता त्यांची आई आणि पत्नी यांनी आंदोलन केले होते आणि आज सकाळपासूनच परळी बंदची हाक देण्यात आली होती. आपण सध्या परळीच्या बाजारपेठेत आहोत. परळीतली बाजारपेठ पूर्णतः सकाळी 9:30 वाजले असले तरी बंदच आहे. तर दुसरीकडे आता walmik karad यांच्या समर्थकांची बैठक सकाळी 10 वाजता जगमित्र मंदिर येथे पार पडणार असल्याची माहिती देखील मिळत आहे आणि त्यानंतर पुढील आंदोलनाची दिशा ठरवली जाणार असल्याचे बोलले जात आहे. एकंदरीतच पाहता स्वतः मंत्री dhanjay munde जे आहेत ते आज परळीमध्ये दाखल झालेले आहेत. dhanjay munde यांच्याकडून देखील परळीकरांना आणि त्यांच्या समर्थकांना शांततेचे आवाहन केले जाण्याची शक्यता आहे. काल पाहिलं तर काही संतप्त झालेल्या वाल्मिक अण्णा कराड यांच्या समर्थकांनी स्वतःवर पेट्रोल टाकून जाळून घेण्याचा प्रयत्न केला. काही जणांना चक्रा आल्या होत्या, तर एका समर्थकाला हृदयविकाराचा झटका आल्याचे चित्र देखील पाहावयास मिळाले होते. एकंदरीतच पाहता आज बैठक झाल्यानंतर परळी शहरातले वातावरण कसे राहील हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. अक्षय मुंडे, Pudhari News, Parli, Beed, Parbhani.